आपल्याला काय वाटतं, म्हणजे बघा ना, मैत्री म्हणजे किती सोपं सिम्पल असं नातं आहे, पण नाही आहे. मैत्री इतकी कॉम्प्लिकेटेड आहे ना, खरंच कॉम्प्लिकेटेड आहे. आणि खरं तर आपण त्याला कॉम्प्लिकेटेड करून ठेवतो. मैत्री म्हणजे काय, एक असं नातं ज्याच्यामध्ये आपल्याला आपला कम्फर्ट भेटला पाहिजे, राईट? म्हणजे कोणताही विचार न करता आपण काही बोलू शकतो, पण बोलू शकतो आपण, पण जर तो तुमचा लंगोटी यार असेल तर, थोडक्यात जर तो तुमचा शाळेचा मित्र असेल ना, तर तुम्ही त्याला कोणत्या पण लेवलपर्यंत बोलू शकता किंवा काही करू, म्हणजे असं काही हे करू शकता. पण तुम्हाला सांगू, जी शाळेतली मैत्री असते, जी आपण लहान होतो तेव्हापासूनची मैत्री, ते आत्ता म्हणजे वयाच्या जवळजवळ म्हणजे कॉलेजची पण मैत्री ठीक आहे, पण जेव्हा आपण जसे जसे मोठे होतो ना, तसे म्हणजे लग्नानंतर वगैरे असं जवळजवळ 30, हां 30च्या पुढे, 30च्या पुढची जी मैत्री असते, एकतर आपण जिथे राहतो तिथल्या मैत्रिणी, किंवा मग जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर मग आजूबाजूच्या मैत्रिणी, किंवा मग शाळेचा म्हणजे मुलं तुमची शाळेत जात असतील तर मग त्यांना सोडताना, म्हणजे सोडायला जाताना येताना ज्या मैत्रिणी होतात त्या, म्हणजे थोडक्यात काय तुमच्या मुलाच्या शाळेतला जो मुलगा आहे त्याची मम्मी, बरोबर, असे सगळे आपले मित्र मैत्रिणी वगैरे होतात. पण आपला त्यांच्याबरोबर तो बॉन्ड नसतो जो शाळेतल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर असतो, ओके. आणि बॉन्ड कसा तयार होतो, म्हणजे शाळेत जेव्हा आपण असतो, मित्रमैत्रिणी असतो, मग तेव्हा आपल्याला काही कळत पण नसतं की मैत्री म्हणजे काय किंवा काय काय काहीच कळत नसतं. आपण भांडतो, एवढ्या एवढ्या गोष्टीवरून रुसतो. प्रत्येक नात्यामध्ये ना, मैत्रीमध्ये सुद्धा भांडणंही झालीच पाहिजेत. भांडणं झाल्याशिवाय आपल्याला रिअलाईज नाही होत, व्यक्ती आपल्याला कळत नाही. आणि शाळेत कसं असतं, पहिलीपासून ते दहावीपर्यंत आपण एवढे एकमेकांना ओळखत असतो, प्रत्येक गोष्ट माहिती असते, घरचे माहिती असतात, स्वभाव माहिती असतो, हा कसा आहे, ही कशी आहे, हे सगळं माहिती असतं, त्यामुळे इझी जातं. पण जेव्हा आपण 30च्या पुढे जातो आणि जेव्हा आत्ता ह्या वयात आपण जेव्हा मित्रमैत्रिणी करतो तेव्हा तो बॉन्ड झालेला नसतो आणि प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. कोण फटकळ असतो, कोण पटकन बोलून जातं, कोण मनात ठेवतं आणि मग खूप प्रॉब्लेम होतात. <laughs> म्हणजे ह्या वयात मैत्री करणं म्हणजे करावी की नाही, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आले असतील. मी काय आता त्याच्याबद्दल डीपमध्ये जाणार नाही, पण एक सांगते, मैत्री म्हणजे कन्फ्युजन. आणि तुमची तीच खरी मैत्री असते जी, म्हणजे तुम्हाला सांगू का, जिथे जेलसी नसते, जिथे अंडरस्टँडिंग असते. भले तुमचा मित्र आहे, तुम्ही काही बोला त्याला, काही करा, पण तुम्ही पण त्याला समजून घेतलं पाहिजे आणि त्यांनी पण तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. हे मेन पार्ट आहे बरं का. म्हणजे जो मित्र तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल शाबासकी देतो, वाव तू किती छान ही गोष्ट केली, हां ठीक आहे. तसंच तुमचं काहीतरी चुकतंय तर तो त्याच हक्काने त्यांनी सांगितलं पाहिजे. वे वेगवेगळा असू शकतो, कोण रागाने सांगू शकतं, कोण टोमण्यामधून सांगू शकतं, पण ज्याचे त्यांनी वे त्याचा त्याचा निश्चित केला पाहिजे. पण त्याच हक्काने आपण सांगितलं पाहिजे की नाही, हे तुझं चुकलं. आणि चुकलं म्हणून सांगितल्यानंतर समोरची व्यक्ती जेव्हा त्याला एक्सेप्ट करतं आणि त्याच्यामध्ये सुधारणा करतं, भले तुम्ही सुधारणा नका करू, पण एक्सेप्ट केलं पाहिजे की हां, माझं खरंच चुकलं. किंवा मग प्रत्येकाच्या बोलतात ना विचारांना एक्सेप्ट करता आलं पाहिजे. भले त्या व्यक्तीच्या मते मी चुकली असेन, पण कदाचित मला माझं बरोबर वाटत असेल, तर ते पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे की हां, तुला वाटत असेल मी चुकली आहे, पण मला वाटते मी बरोबर आहे. आणि ते पण त्यांनी एक्सेप्ट केलं पाहिजे की हां, कदाचित तिच्या मताने ती बरोबर असेल, पण नाही, माझ्या मताने ती चुकली आहे. दोघांनी मला सांगण्याचा म्हणजे माझा सांगण्याचा हेतू हा आहे की दोन व्यक्ती म्हणजे दोन मैत्रिणी आहेत ना, तर त्या दोघींनी ॲक्सेप्टन्स दाखवला पाहिजे, तरच तुमची मैत्री टिकते. आणि तेच खरे मित्र असतात, जळकुदरे नसतात खरे मित्र. खरंच म्हणजे मोठमोठे ग्रुप्स असतात, पण मग काय होतं माहिती आहे, ज्या वेळेस असं मग आपल्याला कम्फर्टेबल नाही वाटत ना, मग हळूहळू ते त्या ग्रुपमधून निघून जातात. मग निघून गेल्यानंतर तेच ते होतं, बाचाबाची होती. मग मला मैत्री नाही म्हणत यार. मैत्री म्हणजे कसं लय भारी, म्हणजे भले आपण असं व्हिडिओ कॉल केलं तरी आपल्याला फ्रेश वाटलं पाहिजे. म्हणजे जर आपण डम असू, काय आयुष्यात चांगलं नाही होत आहे, तर फक्त त्या मित्राला किंवा मैत्रिणीला फोन करायचा आणि मग झाला तुमचा मूड लय भारी होतो. मग अशी पाहिजे मैत्री. आणि माझ्याकडे आहेत ज्यांना मी नेहमी माहेरी गेली की भेटायला जाते वेडासारखी. असं प्लॅन वगैरे आम्ही करतो, पण जेव्हा भेटायचं ठरतं ना, ज्याला यायचं ते येतातच, भेटतातच. मज्जा मस्ती दंगा मस्ती मस्त. तेवढा तो दिवस असतो ना, इतका भारी जातो ना. आणि पुढच्या वेळेस भेटेपर्यंतची ती बॅटरी फुल होते आमची. आणि सगळ्यांना ते फील होतं. सगळे बोलतात की वाव, मस्त वाटलं आज तुम्हाला सगळ्यांना भेटून, असं तसं. आणि आम्ही रडगाणी अजिबात गात नाही. आम्ही मस्त म्हणजे शाळेतले दिवस कसे होते, काय होते, आणि काय मग प्रत्येकाचा आपला आपला पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा एखादा विषय असेल तर त्याच्यावर सगळे बोलतात, बिंदास्त बोलतात. मेन म्हणजे मस्त वाटतं, मला तर खूप आवडतं. माझ्यासाठी मैत्री म्हणजे कम्फर्ट झोन. आणि आपण ठीक आहे, म्हणजे रडगाणी म्हणता येणार नाही, पण काही अडचणी असतील तर त्या बिंदास्त आपण मित्रमैत्रिणींच्या बरोबर शेअर करू शकतो. आणि तेवढी आपल्याला गॅरंटी असते की ते तिथून कुठेच जाणार नाही आहे. आणि कधी सॉल्युशन देतात, कधी नाही देत, फक्त ऐकून घेतात. आणि खरं तर आपल्याला पण तेच पाहिजे असतं की फक्त ऐकून द्यायचं, म्हणजे ऐकलं पाहिजे आपलं कोणीतरी, असं पाहिजे आपल्या आयुष्यात. नवरा असतो, भाऊ असतो, बहीण असते, पण मैत्रीण ही वेगळीच असते, खूप छान असते. तिथे लोकांना तुम्हाला जज नाही करत मैत्रीमध्ये, खरंच सांगते, अजिबात जज नाही करत.
आणि जिथे चुकतात तिथे सांगतात पण. मैत्री ही वेगळीच असते, मस्त असते, खूप छान असते. आणि खूप जणांची शाळेतली मैत्री ही आता या स्टेजपर्यंत टिकते. खरं तर कित्येक जणांना भेटायचं असतं पण ते भेटत नाहीत, का तर त्यांना वेळ नाही मिळत. अरे भाई, का नाही मिळत वेळ? <laughs> आयुष्यातला एक दिवस तुम्ही तुमच्या मित्रांच्यासाठी, मित्रांच्यासाठी म्हणतच नाही मी, तो खरं तर स्वतःसाठी असतो, आपल्यासाठी असतो तो वेळ, माहिती आहे तुम्हाला? म्हणजे सांगू का, आपण रोज काय करतोय? आपण टिफिन बनवायचा, घरातली सगळी कामं करायची, सणवार आलं की धुनी भांडी काढायची, नवऱ्याचं फेवरेट जेवण करायचं, मुलांचं फेवरेट जेवण करायचं, मुलांचे मार्क्स मिळवायसाठी आपलं डोकं पटापटा आपटायचं, जे की आपण आपल्या मार्क्ससाठी आपटलं नव्हतं. आणि एवढं सगळं करून तुम्हाला एक दिवस तुमच्यासाठी नाही भेटत आहे. तुम्ही माझं नक्की ऐका, एकदा ना ठरवा आणि तुम्ही तुमच्या शाळेतल्या मित्रांना, मैत्रिणींना भेटा, मैत्रिणींना सुद्धा भेटा. पण मस्त वाटतं भेटल्यानंतर. म्हणजे तो खरं तर आपला मी टाईम होऊ शकतो. बघा तुम्ही, आम्ही तर ट्रायच करतो, आम्ही भेटतोच, मस्त आउटिंग करतो वगैरे वगैरे करतो आम्ही, पण मस्त वाटतं, खूप छान वाटतं. वेगवेगळे विचार माहिती आहे अजूनसुद्धा आपण मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर मला तर किती शिकायला भेटलं. म्हणजे ह्या लोकांचे एवढे विचार छान असतात ना प्रत्येकाचेच. आपण फक्त घरकोंबडी होऊन बसतो, आपण नाही बाहेर जात वगैरे. आणि सोसायटीमध्ये वगैरे किंवा आजूबाजूला किंवा शाळेतल्या मैत्रिणी वगैरे असतात, शाळेतल्या म्हणजे मुलांच्या शाळेतल्या वगैरे ते असतात. पण ह्या मैत्रीमध्ये काय होतं माहीत आहे, जेलसी येते, कुठे कोण ग्रो करत असेल किंवा काय करत असेल, मग हां हा आमचा प्लॅन आहे आणि तुम्ही आलंच पाहिजे. मग जी येत नाही, जिला आता जेन्युअन अडचण आहे किंवा जिचं मनच नाही आहे यायचं, यार तिला समजून घ्या ना. ती म्हणजे तिचं किंवा एखादा टॉपिक असेल किंवा काय, आता नवऱ्याचा टॉपिक निघाला तर एखादीचा नवरा अजिबातच मदत नाही करत, ठीक आहे, आणि तिला एकटीला सगळं करायला लागतं वगैरे वगैरे. पण सगळ्यांच्या बाबतीत असं नसतं ना यार. आणि तिथं काय होतं मग, जिचा नवरा मदत करतोय तिला म्हणजे असं वाटतं की आता मी जर बोलली की माझा नवरा तर मदत करतो, हे करतो, ते करतो, तर उगाच यांना वाईट वाटेल. मग म्हणून खोटं खोटं तर आपण नाही बोलू शकत ना की हां माझा नवरा पण असाच आहे, मदत नाही करत. नाही यार, तिचं फक्त म्हणजे बरोबर आहे ना, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. आता समजा एखादीचा नवरा मदत नसेल करत, ठीक आहे, माझा नवरा मदत करतो, एखादीचा नवरा मदत नाही करत आहे, पण माझा नवरा मला कुठे असं फिरायला वगैरे नाही घेऊन जात, तिचा नवऱ्याला हौस असेल फिरायची, तो काहीतरी ते करत असेल. म्हणजे हे असं जरी म्हणजे काय होतं कळते का तुम्हाला, विचारांची ना हे होते, पूर्ण. म्हणजे मग त्या मुलीला म्हणजे त्या बाईला बर्डन येतं की मी आता असं कसं बोलू, मग ह्यांच्या विरोधात गेल्यासारखं होईल किंवा मग एखादा प्लान आहे तर मला नाही यायचं आहे, माझा मुलगा आजारी आहे, मग ते लोकं समजून नाही घेत, हा ही कायमचीच अशी करते, ही मिक्सच नाही होत, ही माणसातच नसते, हे असे टॅग लावले जातात. मग म्हणून मैत्री टिकत नाही. का टिकत नाही तर ह्या कारणासाठी. तेच जर जेन्युअन फ्रेंड असतील ना, किंवा जर तुम्ही समजूतदारपणा दाखवला, हां जर एखादी मैत्रीण कायमच येत नाही, कायमच इग्नोर करते, तर मग समजून जा कदाचित तिचा पण काहीतरी प्रॉब्लेम असेल, तिला म्हणजे जेन्युअन प्रॉब्लेम पण असू शकतो. कसं होतं, आता आपलं लग्न वगैरे झालं, लग्नाच्या अगोदर पण मुलींवर हे म्हणजे काय असतात बर्डन असतंच. लग्नानंतर नवऱ्याचं, लग्नाच्या अगोदर माहेरच्या घरच्यांचं. कारण आपल्या समाजामध्ये एक मुलगा आणि मुलगी हे मित्रमैत्रिणी कधीच होऊ शकत नाही, हा टॅग लावलेला आहे. आणि असा अजिबातच नाही आहे, अजिबातच नाही. कारण मला पण पहिले घाबरायची मी, पहिले मला पण भीती वाटायची. पण जेव्हा माझं लग्न झालं आणि मी जेव्हा मुंबईत आलो ना, तर इथलं कल्चर, इथलं सगळं म्हणजे कुठे कुठे ओव्हर आहे, पण जर आपण आपल्या सीमा, आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवला किंवा नात्यांना नात्यांप्रमाणे बघितलं तर मग ठीक आहे, सगळं आपल्या हातात असतं, आपल्या हातात. आणि मेन म्हणजे नवऱ्याचा विश्वास पाहिजे आपल्यावरती, मग कोणीच तुम्हाला काय अडवू शकत नाही आणि कोणीच तुम्हाला काही बोलू शकत नाही. कारण मी जेव्हा आमचं गेट टुगेदर होतं तर तेव्हा मला असं कुठेतरी वाटत होतं की हे पाठवतील का, हे जा म्हणतील का, पण अक्षरशः हे मला पहिला मी विचारलं की असं असं गेट टुगेदर आहे, मग काय करू, हां जा तू बोलले. आणि मग मी म्हटलं मुलांचं, कारण माझा छोटा मुलगा लहान होता, तर ते बोलले काय नाही मी सांभाळेन त्याला. तर मग मी गेली आणि मोठा मुलगा मम्मीकडे ठेवलेला आणि छोटा मुलगा ह्यांनी सांभाळलं त्याला, ते म्हणजे सासरी होते. आणि त्याच्यानंतर ते माहेरी आले. प्लस त्यांनी मला दिवसभरात एक पण कॉल नाही केला, एकच केलेला की फक्त तुला न्यायला यायचं आहे की कोण तुला सोडणार आहे वगैरे असं विचारायसाठी. पण मस्त मी तो दिवस एन्जॉय केला, इतकं छान वाटलं. आणि तेव्हा एवढी भीती वाटत होती की काय बोलायचं आता, मैत्रिणी तर काय मस्त आम्ही गेल्या गेल्या सगळे एकमेकाला वाव तू कुठे राहतेस, तू काय करते, तुला किती मुलं, हे सगळं बोलणं झालं. आणि त्याच्यानंतर मुलांना बघितल्यानंतर वाटायला अय्या ह्यांच्याशी काय बोलायचं, कारण शाळेत आम्ही अक्षरशः एखाद्या मुलग्याला काय सांगायचं असेल, परिपाठ असेल, त्याची चिठ्ठी द्यायचं असेल तर सगळे मुलं मुली ओ असे करायचे. त्यामुळे आम्ही बोलायचोच नाही. प्लस रस्त्यावरून वगैरे जाताना पण मुलांशी बोलायचं नाही, कारण घरातून ताकीद असायची की मुलांना वही द्यायची नाही, मुलांशी बोलायचं नाही. शिक्षक पण आमचे स्ट्रिक्ट होते, मुलं मुली आम्ही एकत्र शाळेत असूनसुद्धा आम्ही बोलत नव्हतो. एवढं म्हणजे डेंजर होतं ते वातावरण. आणि त्याच्यानंतर सासरी आल्यानंतर पण तसंच बर्डन असतं. परत मला नवऱ्याने एवढी सूट दिली, पण त्याचा गैरवापर करायचा नाही हे माझ्या हातात आहे. किती म्हणजे हे ठेवायचं, काय बोलतात आपल्या बॅरियर ठेवायची, म्हणजे आपल्या एक सीमा ठेवायची की ह्याच्या पुढे आपल्याला जायचं नाही. म्हणजे जर तुम्हाला मिळतंय स्वातंत्र्य तर त्याची कदर करा. कारण एकेकांना म्हणजे कित्येक घरात अजूनसुद्धा की नाही नाही मग मुलं येणार असतील तर तू जाऊ नको, फक्त मुली असतील तर तू जा, हे असं पण असतं. त्यामुळं आपण पण समजून घेतलं पाहिजे. जर एखादी मैत्रीण आपली येत नाही ना तर कदाचित तिला हे प्रॉब्लेम पण असू शकतात. सो ठीक आहे, ती नाही येत आहे, नको येऊ दे. ज्यांना यायचं आहे ना ते येतात, नक्की येतात ते. अक्षरशः खोटं बोलून पण येतात की घरी काहीतरी वेगळंच सांगून पण येतात. आणि जर असं ओळखायचं असेल ना तर ते फोटो नाही काढत, फोटो स्टेटस <laughs> नाही ठेवत, असं असतं. पण ते येतात, भेटतात, पण मस्त वाटतं. दिवस इतका छान जातो, आपण किती काय काय आठवणी काढतो पाठच्या, इतकं छान छान बोलतो. पण खरंच मला ह्या सगळ्या म्हणजे माझ्या आयुष्यात मला असं वाटतंय ना की मुलींच्यावर खूप बर्डन आहे. म्हणजे एखादा मुलगा, मम्मी मी येतो हा जरा इकडे जाऊन, तर मम्मी त्याला काही विचारणार नाही, पप्पा पण त्याला काही विचारणार नाहीत. पण जर तुमची मुलगी भले ती माहेरी येऊ दे किंवा मग ती सासरी असू दे किंवा तिचं लग्न झालेलं असू दे किंवा तिचं लग्न नाही झालेलं असू दे, त्या मुलीला 100% विचारणार. जर मी असं म्हटलं, मम्मी मी जरा येतो हा कोल्हापूरला जाऊन, का, कशाला चाललास, कोण आहे सोबत, कधी जाणार, कधी येणार, असं म्हणजे एवढे प्रश्न असतात भाई. <laughs> आणि जर तुमची मैत्रीण किंवा तुमचा मित्र जर तुम्हाला भेटायला येत असेल, मित्र नाहीच बोलत मी, मैत्रीण जर तुम्हाला भेटायला येत असेल ना आणि तुमचा जर मिक्स ग्रुप असेल, जसा आमचा आहे, छोटासा आहे पण मिक्स आहे, पण खूप छान आहे, जेन्युअन आहे आणि खूप चांगली मुलं आहेत. पण जर असा तुमचा ग्रुप असेल आणि तुमची जर मैत्रीण तुम्हाला तुमच्यासाठी वेळ काढून जर येत असेल ना, तर भाई साहब तिला सॅल्यूट करा पहिले तर. कारण मुलींना एवढं हे असतं ना, स्वातंत्र्य म्हणून देश स्वातंत्र्य झालं आहे पण बायका नाहीत स्वातंत्र्य झालेल्या. आणि जिथे झालेत म्हणजे कसं होतं माहिती आहे, दोन्हीकडून आपण पण विचार केला पाहिजे. कारण जिथे आपण स्वातंत्र्य देतो तर आता पुरुष पण घाबरतात की बायका पण अति करायला लागलेत. पण ठीक आहे, आपण आपली पायरी काय बोलतात, आपण आपली पायरी राखून राहायचं. मग जर एकदा तुमच्यावर विश्वास बसला ना, मग तो माणूस तुमच्यावर अविश्वास नाही दाखवत. त्यामुळे सगळं तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला पाहिजे व्यवस्थित तर तुम्ही पण व्यवस्थित म्हणजे तसं राहिलं पाहिजे, राहायला लागतं तसं. नंतर आपल्याला सगळं मग भेटतं. पण आपल्या मनावर आपला कंट्रोल पाहिजे, आपल्या सीमा आपण ठेवल्या पाहिजेत आणि मग छान छान मित्रमैत्रिणींच्यामध्ये दिवस घालवले पाहिजेत. खूप मस्त वाटतं मित्रमैत्रिणींना भेटल्यावर. नक्की भेटा आणि मला सांगा कमेंटमध्ये की कसं वाटलं मित्रमैत्रिणींना भेटून. ओके.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. मी अशी दिसते तुम्हाला कारण ना अशीच संध्याकाळची वेळ होती, चहा वगैरे जरासं घेतला आणि बसलेली आणि बसल्या बसल्या म्हटलं चला व्हिडिओ करूया, कारण असं मी <laughs> किती ठरवलं की दुपारी मुलं शाळेला गेलीत की मस्त एखादा व्हिडिओ बनवायचा आणि व्लॉगमध्ये टाकून द्यायचा, पण ते घडतच नाही. मग आता काहीतरी मित्रमैत्रिणींचं असंच डोक्यात येत होतं तर मग सुचलं, मग म्हटलं चला सुचल्यानंतर बोलूया. आणि बघा मी जेव्हा ठरवून बोलते ना तेव्हा असं होतं, आणि आता मी जेन्युअन बोलते तर मी कंटिन्यू बोलते, 15 मिनटं झाली मी कंटिन्यू बोलते. म्हणजे ह्याच्यावरून मला कळलं की असं हे नाही करायचं की ठरवून व्हिडिओ नाही बनवायचा, ज्या वेळेस आपल्याला सुचते ना त्यावेळेस, भले मी असे अवतारात असू दे पण त्यावेळेस व्हिडिओ स्टार्ट करायचा. आणि कसं होतं माहिती आहे, माझे मिस्टर बोलतात की लिहून काढ आणि बोल, पण ते लिहून काढून बोलणं ना आणि हे जेन्युअन जे डोक्यात येतं ते फटाफट बोलणं खूप फरक आहे, खूप म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. आता इथे काय बॅकग्राऊंड नाही काय नाही, मी गॅलरीत बसली आणि मी बोलते, पण मेन काय आपलं माझ्या मनातले जे विचार आहेत आणि हे सगळं माझं वैयक्तिक आहे, वैयक्तिक विचार आहेत, भले एखाद्या व्यक्तीला हे नाहीत आवडणार, खटकतील, पटणार नाहीत किंवा एखाद्याला ते रिलेट पण होईल की हा खरंच आम्हाला असं स्वातंत्र्य नाही आहे. माहिती आहे अहो, म्हणजे हेच कशाला, शाळेतली माझी एक मैत्रीण आहे तर तिला ना तिच्या सासरी ड्रेस घालायची परवानगी आहे ना तिच्या माहेरी, विचार करा माहेरी पण ती ड्रेस नाही घालू शकत माहिती आहे, साडीच घालायची. काय यार, पण असं काय आहे त्या साडीमध्ये? साडी घातली की ती बाई काय बोलतात, सुशिक्षित नाही, सुसंस्कृत. आणि जर जीन्स शॉर्ट म्हणजे असं घातलं, काय बोलतात त्याला, वन पीस वगैरे घातलं, मॅक्सी घातली, लेगिन्स टॉप घातलं तर ती सुसंस्कृत नाही आहे, तिच्यावरती संस्कार झालेले नाही आहेत. संस्कार हे ड्रेस आणि मला वाटतं ह्याच्यावरून नाहीच आपण हे करू शकत. कारण जर ती एखादी मुलगी जीन्स घालतीये आणि मोठ्यांचा रिस्पेक्ट करते, मोठ्यांना उलटं नाही बोलत आहे, उलटून उत्तर नाही देत आहे, ऐकून घेते, शांत राहते आणि चांगल्या वेमध्ये आपलं मत मांडत असेल ना तर ती सुसंस्कृत आहे, तिच्यावर चांगले संस्कार झाले. आणि जर एखादी साडी घालतीये आणि फटाफट उत्तरं देतीये आणि उलटं बोलतीये किंवा कोणाची इज्जत नाही करत आहे घरात, म्हणजे असं व्यवस्थित तेच म्हणजे बोलणं किंवा आपलं काय मत असेल किंवा काय असेल तर ते असं अशी मांडतीये, घर डोक्यावर घेते, तर ती सुसंस्कृत होऊ शकते का मला तुम्ही सांगा. मग कसे तुम्ही कपड्यांवरून जज करू शकता यार? असं नसतं. तुमच्या वागण्यावरून ना तुमची म्हणजे संस्कार वगैरे कळतात असं मला तर वाटतं.
अच्छा, भरपूर मोठा झाला हा व्हिडिओ, पण जे काय आहे मनातून आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत. प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे SatiAmu & Family Vlog. ह्याच्यावरती आम्ही गेम्स आणि असेच माझ्या मनातले विचार, छोटे छोटे जे ॲप्स आहेत त्याच्याबद्दल मी माहिती सांगते. तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अच्छा, बाय. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करा, आयुष्याचा प्रत्येक क्षण एन्जॉय करा. ते तुमच्याच हातात आहे, कोण सांगणार नाही तुम्हाला की एन्जॉय कर, एन्जॉय कर, एन्जॉय कर. सतत डोक्यात विचार करत बसू नका, मस्त एन्जॉय करा. माझे व्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.